स्वारगेट डेपो बलात्कार प्रकरणी नराधम गाडेच्या वतीनं करण्यात आलेले सगळे दावे खोटे ठरले. नेमकं काय पुढे आलं जाणून घेऊया साठ सेकंदात.
स्वारगेट बस डेपो प्रकरणातल्या बलात्कार पीडितेबाबत आरोपीच्या वकिलांनी केलेले दावे आणि इतर राजकीय नेत्यांनी तोडलेले अकलेचे तारे साफ खोटे ठरल्याचं उघड झाले. आरोपी दत्ता गाडेनं पीडितेला पैसे दिल्याचा दावा वकिलांनी केला होता. मात्र आरोपीच्या खात्यावर तीन महिन्यांपासून दोनशे एकोणचाळीस रुपये आहेत, त्यामुळे त्याचा हा दावा खोटा ठरलाय. तसंच दत्ता गाडेचा मोबाईलही पोलिसांना सापडलाय. त्यातून नराधमाचं आणि पीडित तरुणीचं कुठल्याही प्रकारचं संभाषण झालं नसल्याचं समोर आलंय. मात्र या साऱ्या खोट्या दाव्यांमुळे आत्महत्या करावीशी वाटत असल्याचं पीडित तरुणीनं आपल्या वकिलांना सांगितलं.
मुलीने आम्हाला सांगितलं, वसंतराव मोरेंना मला, की मला आत्महत्या करावं वाटते, इथपर्यंत मला वाईट वाटत आहे. ती सुशिक्षित मुलगी आहे जिने आपल्यावर झालेला अत्याचार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिच्या बाजूने न उभं राहता अशा असंवेदनशील पद्धतीने जे वक्तव्य करतात त्यांच्यावर मनाई हुकूम माग मागण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि कोर्टाने उद्या अकरा वाजता सुनावणी ठेवलेली आहे.
या सखोल चौकशीमुळे पीडितेला मोठा दिलासा मिळाला असून आता नराधम गाडेला कडक शिक्षा होणं गरजेचं आहे.